स्वतः उठले म्हणून दुसऱ्याला पण उठवते ना.
किती वाजल्यात बघ की. उठ लवकर, किती वाजल्यात बघ. उठ. किती वाजता उठायचंय तुला? तुला किती वाजता उठायचंय? अय उठ लवकर, उठ की. तोंड तोंड तर कसलं करती नसती. उठ उठ, शाळेत जायचंय परत. दोन येण्या आणि हिन घालायला मला उशीर होतो स्वयंपाकाला ह्याला. उठ उठ लवकर. गुदू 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 गुदू. उठ उठ, लय रगील आहे, उठत नाही लवकर. उठ अरे बाळा, उठ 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 बाळा उठ. अगं माझं बाळ तरी गो लय शान आहे बाळ, लय शान आहे बाळ. हातरुणाच्या पलीकडं पण जात नाही अजिबात. आम्ही बघा खाली काय काय टाकतोय. उठ उठ बाळा उठ. आम्ही खाली काय काय टाकतोय आता. 1 2 3 पोस्टर.
आणि स्वतः उठले म्हणून दुसऱ्याला उठवते का तू?
अगं मग वाजल्यात किती बघ की. स्वतः उठली आणि दुसऱ्याला पण उठावती तू. तू उठ की मग. मग मी इकडून रिकामं करत असते. टिंग. तुझा रातचा व्हिडिओ काढला मी, बघायचा का तुला? रात्रीचा व्हिडिओ केलाय मी तुझा. तू कशी घुरती, कशी तिकडं पळती चिंगाट, ती सगळा व्हिडिओ केलाय बघा. दात तर बाहेर आलेला हो का. आयो घेतला मिटवून लगेच. टिंग टिंग. उठे. नमस्कार सगळ्यांना. बघा आता वाजल्यात 8 सकाळच्या आणि मी 8 वाजता उठते, बरोबर 8 वाजता हातरुणातनं उठते. मी सकाळ 7 वाजता पण उठत नाही, मी सकाळ 6 वाजता पण उठत नाही आता, कारण थंडीमुळं मला जुळतच नाही काय असं, म्हणजे लय असं हातपायाला आकडे आल्याने होते ह्या गारट्यानं. त्यामुळं मी आहे ना लवकर उठतच नाही बरं का. काल मला लय जणांनी कमेंट केल्या होत्या की कोमल लवकर उठत जाऊ नको, तर मी नाही लवकर उठत, मी 8 वाजता उठते आणि माहीला तर 10 वाजता शाळेत जायचं असतं, त्यामुळं एवढी काय मला म्हणजे गरज वाटत नाही सकाळ सकाळ उठायची. मग माझं हिरबळ म्हणलं तरी काम चलत असतं बघा. पांघरायला तर मी किती घेतलंय तुम्हाला दाखवते.
इथं एवढ्या घड्या घालून ठेवल्या त्या, इथं एवढ्या सगळ्या घड्या घालून ठेवल्या. अगोदर उचलती आज. एक टाकले खाली, गोदडी एक टाकली खाली. सगळ्यांना आताशी बघा माझी आंघोळ झाली. थंडी लय वाजती, एवढी थंडी वाजती की सांगायची सोय नाही, मरणाची थंडी वाजती या. आणि बाहेर तर हिथं तरी फरशीवर म्हणजे हे दरवाजा लावून हे करून हे असं गरम वाटतंय, पण बाहेर तर अजिबात 10 वाजूच तर कसलं जाऊ वाटत नाही. उठते मी 8 वाजता. तर आता मग माही पण जायची होती शाळेत, माहीला चपात्या करून दिल्या आणि मटकीची भाजी टाकली शिजायला, आंघोळ केली आणि आता भांडी घासते, झाडू मारते, घर पुसून काढते. आणि अजून आता बाकीचं तर सगळं काम झालंय बघा, घरातलं हे सगळं झालंय, बाहेरचं पण स्वच्छ झालंय सगळंच. आणि झालं मग निवांत. तर माहीला थोडी म्हणलं कोशिंबीर करावा, दही पण आहे. माहीने कालच सांगितलं होतं मम्मी मला कोशिंबीर कर, म्हणलं ठीक आहे कोशिंबीर करते. मग माहीला थोडीशी कोशिंबीर करते, मटकीची भाजी, चपाती, कोशिंबीर आणि आपली केलेली बुंदी ती खायला घालायची माहीला. तर ह्या एवढ्या उशिरा आंघोळ केल्यावर बरं वाटतंय जरा. तर बघत राहा व्हिडिओ आपला कंटिन्यू. हो का, भाजी टाकली शिजायला, मला मटकीची भाजी टाकली शिजायला. तर व्हिडिओ बघा कंटिन्यू, मी आता सगळं काम करताना व्हिडिओ दाखवते तुम्हाला. तर नमस्कार सगळ्यांना आणि डबल डबल नमस्कार झाला. पण आता मी काय करते माहिती आहे का, हो का त्यांनी भाजीपाला आणलाय सगळा, मी ठेवते ह्याच्यात. त्यांनी आणले बघा टोमॅटो पण आणल्यात, काकडी पण आणली. आता कोशिंबीर करायची माहीला, असली हिरवीच काकडी आणली त्यांनी, तसली पाहिजे होती दुसरी. आणि वाटाण्याची शेंग आणली, एवढंच आणलंय भाजीला. आणि कांदा आणल्यात, एवढंच आणलंय भाजीला. ती म्हणलं लय भाजीपाला मरणाचा महाग आहे. आणि कढीपत्ता पण आणलाय बघा, तर मी तात्पुरता तिथं ठेवलाय वरती चाळणीवरती. तर मी आता इथं अगोदर माळवं ही सगळं भरून घेते ह्याच्यात कांद्याच्या जाळीत. तुम्हाला दाखवते इथं मोबाईल स्टँडला ठेवून. तर हे माळव आहे ना, अगोदर सगळं कांद्याच्या जाळीत भरून घेते. म्हणजे कांदा हे टाकलं का नाही ह्याच्यात मग टेन्शन राहत नाही, पिशव्या पण रिकाम्या राहतात आहे आणि जास्त बोचकं बोचकं दिसत नाही. मग घरात मला बोचकं बोचकं नको वाटतं. मी आता करते. मन ग माही गाणं
कुठलं
आता म्हणत होती ती,
कुठलं म्हणत होती?
ताई गुणाची माझी लाडकी, माझ्यासाठी मला देवानं दिली. म्हण की.
मला नाही येते गाणं.
नाही बाई येत, मग कशाला म्हणत होतीच?
मी म्हणतच नव्हती.
मग कोण म्हणत होतं गो?
स्वतःच म्हणत होती की.
होय गो. मी डोक्याचा टावेल बी काढला नाही, कारण की केस रिकामी सोडली की गारच लागतंय वरणाचं. स्वेटर घातला नाही मी अजून. तर चला, हे ठेवलं आता मी सगळं, हे काढलंय बाहेर. कशाला? त्या माईला काकडी करायची आणि दोडक्याची चटणी करते आता संध्याकाळी. दोडका आणलाय, दोडक्याची चटणी पण करते संध्याकाळी. झटकीपट लगोलगेच होती कोशिंबीर ह्याच्यात. ह्याच्यात असल्यातच करत जावं पटापटा. कांदा पण जास्त वेळ कापत बसायची गरज नाही आणि काय नाही, राडा पण होत नाही कसला. पटापट ह्या भांड्यात कांदा, टमॅटो आणि काकडीसुद्धा बारीक होती ह्याच्यात, सगळंच बारीक होतं. तर मी ह्याच्यात आता कोशिंबीर घेते करून. बघा काकडी पण किती बारीक झाली. जेवण तुम्हाला दाखवते हो का. कोशिंबीर आहे, थांबा दाखवते हो का.
माझं बघ माझं.
कोशिंबीर आहे आणि माहीच्या ताटात आहे कोशिंबीर, मटकीची भाजी, चपाती आणि बुंदी घेतली माहीनं.
हम्म?
आणि मी पण हो का इथं घेतली कोशिंबीर, मटकीची भाजी, चपाती आणि बुंदी नाही घेतली मी.
बुंदी नाही घेतली.
तर चला, परत लागली तर थोडीशी घेईन. आता आम्ही जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवायला. लागली तर नाही, एवढी तरी घेते मी. ताट छान दिसतंय जरा जेवायला असं, मग जेवायला चांगलं जातंय जेवायला.
माझं बघ किती सुंदर आहे.
तर चला या जेवायला. तर चला आता मी घेते भांडी घासून.
आता जेवण झालंय.
आता सगळे आमचं जेवणं फिवणं झाली आणि म्हणलं आता चला भांडी पण घासून घ्यावं लगेचच, कारण की भांडी ठेवली का नाही तशीच मग लय कंटाळा येतो.
आता घासून घेऊया. थांबायचं नाही.
आणि आता कमीत कमी 2-3 तर वाजले असतील बघा जेवण करून भांडी घासायला.
हे भांडी एवढी सगळी घासून घेते मी अगोदर.
आणि आता इथून पुढं काम करायचं तर 4 वाजतात, तोपर्यंत संध्याकाळच्या स्वयंपाकाचा टाईम होतोय.
भांडी घासणं
आणि संध्याकाळचा स्वयंपाक आणि मग परत अजून भांडी घासायची आणि मग नंतर गुड नाईट.
लय महत्वाचं आहे माझ्यासाठी.
असंच रुटीन चालू असतं माझं. उशिरा उठल्यामुळं काम दिवसभर जातं संध्याकाळपर्यंत परत.
परत हिरवं राहिलं तर तसंच राहतं.
तर चला बाई सगळ्यांना व्हिडिओ माझा छोटासा आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि डॉलरच्या नादामध्ये अशी लोकं काय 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 करायला लागल्या ते लय भयान काय काय करायला लागल्या ते. हे डॉलर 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 पायी काहीच राहिलं नाही. सगळं आपलं खाजगी आयुष्य सगळं यूट्यूबवर आलं आहे. तर चला बाय सगळ्यांना.